तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
यावर्षीच्या पावसाळ्यात पावसाच्या सुरुवातीलाच मेहकर व लोणार तालुक्यातील शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये परिपूर्ण सर्वे झाला नाही व जो सर्वे झाला त्याची मदत अद्यापही मिळाली नाही. असे असताना सद्य परिस्थितीत मेहकर लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश अतिमुसळधार पावसामुळे संपूर्ण शेती धोक्यात आली आहे. याकरिता या दोन्ही तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी बुलढाण्याचे माजी मंत्री सुबोध सावजी यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मेहकर तालुक्यातील देऊळगाव साखरशा येथे न भूतो न भविष्यती शेतीचे नुकसान झाले असून मेहकर लोणार तालुक्यात असेच नुकसान झालेल्या शेतीला विशेष पॅकेज देण्यात यावे. नदी व नाल्याकाठच्या रहिवासी नागरिकांना नुकसान भरपाई म्हणून 50,000 ते 1 लाख रुपयापर्यंत सर्वे न करता अनुदान देण्याची मागणी सुद्धा त्या निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
आज हे पत्र आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलं. याचा आशय असा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार मेहकर तालुक्यात दुष्काळी परिस्थिती जाहीर करावी. मागचा सर्वे झाला, हा झाला नाही झाला बरोबर झाला आणि जो झाला त्यांना अजून अनुदान भेटले नाही. त्यानंतर खूप पाऊस आला, नुकसान सर्रास झाले, म्हणून आपत्कालीन परिस्थिती जाहीर करणं आवश्यक आहे. त्यातही देळगाव साखरशा भागात पूर्ण जमीन खरडून गेल्या, पीक वाहून गेलं, तर यांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये विशेष मदत देण्याचे जाहीर करावे. आणि अशीच परिस्थिती मेहकर लोणार तालुक्यात अनेक ठिकाणी आहे, त्यांनाही विशेष मदत देण्याचं जाहीर करावं. या पावसामध्ये विहिरी खचून गेल्या शेतकऱ्यांच्या, याचा सर्वे होऊन त्यांनाही मदत करावी. त्याचप्रमाणे जर यांना शेतकऱ्यांना मागची मदत आणि आता दुष्काळी परिस्थितीची मदत जर भेटली नाही तर शेतकऱ्यासमोर पुढचं सत्र कसं करायचं याचा मोठा प्रश्न पडणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्याला सूचना देऊन मेहकर लोणार तालुक्यात जिथे नदी आणि नाले आहे या काठच्या घरांना सरसकट 50,000 रुपये किंवा 1 लाख रुपये देण्यात यावं. यामध्ये कोणताही निकष लावू नये, तरी आमची मागणी लवकर पूर्ण करावी हीच अपेक्षा.